आता इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्रवेश घेण्यासाठी बाहेर जाण्याची गरज नाही. नांदगाव शहरात सुरू होतंय मराठा विद्या प्रसारक मंडळाचे horizon academy C B S E school. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, चांगल्या शिक्षणासाठी आपल्या तालुक्यात सुरू होत आहे horizon academy C B S E school. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी नर्सरी ते सिनियर के जी प्रवेश सुरू. शाळेची वैशिष्ट्य: प्रशस्त इमारत, सीबीएसई पॅटर्न, मुलांकडे वैयक्तिक लक्ष, उच्च शिक्षित शिक्षक आणि विशेष म्हणजे नैसर्गिक वातावरणासह विद्यार्थ्यांसाठी खास बस सेवा उपलब्ध. तेव्हा विचार कसला करताय? आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.
Myself, Poonam Made, the principal of Horizon Academy, and our classes starts from preschool, nursery to senior K G, and for primary section, standard first to standard fifth. So, parents, our features are good infrastructure, well-trained teacher staff, uh, field trips, activity-based education, bus facility, and many more. So, why are you waiting? Please come on the school and confirm your ward's admission. For more details, contact nine six six five nine one four seven five one. Thank you. Have a nice day.
आदरणीय नितीनजी ठाकरे साहेब व संपूर्ण कार्यकारिणीचे मी नांदगाव तालुक्याचे सन्माननीय सभासद व नांदगाव तालुक्याच्या सर्व पालकांच्या वतीने आभार मानतो. नांदगाव तालुक्यामध्ये नव्याने सुरू होत असलेले horizon C B S E पॅटर्नची school हे या शैक्षणिक वर्षामध्ये चालू होत आहे आणि प्रचंड असा रिस्पॉन्स या सी बी एस ई स्कूलला मिळालेला आहे. खरं तर संस्थेचा होरायझन हा एक ब्रँड आहे. आज संस्थेचे या जिल्ह्यामध्ये जवळजवळ प चौदा ते पंधरा स्कूल्स या आहेत आणि नांदगाव तालुक्यामध्ये आज जर बघितलं तर जवळजवळ तीनशे ॲडमिशन पूर्ण झाले आहेत. भविष्यात रोज ॲडमिशनचा वेग वाढतो आहे. त्यानिमित्ताने खऱ्या अर्थाने मी संस्थेचे आभार यासाठी मानेल की horizon C B S E स्कूलच्या निमित्ताने एक शैक्षणिक क्रांती ही नांदगाव तालुक्यात झालेली आहे. तर अवश्य मी नांदगाव तालुक्यातल्या सर्व पालकांना विनंती करेल की एकदा अवश्य भेट देऊन आपल्या पाल्याचा प्रवेश आजच निश्चित करावा.
प्रवेशासाठी संपर्क सौ पूनम मडे, प्राचार्य, horizon academy C B S E school. Mobile क्रमांक शहाण्णव पासष्ट एक्क्याण्णव सत्तेचाळीस एक्कावन्न, अठ्ठ्याण्णव चौतीस त्रेपन्न पंचवीस अठरा.
सकल हिंदू समाजाच्या वतीने नांदगाव शहरात श्रीराम मंदिरात श्रीरामनवमी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार सुहास कांदे यांच्या हस्ते पूजा अर्चा करून आरती करण्यात आली. तर सायंकाळी मनमाडचे माजी नगराध्यक्ष गणेश धात्रक यांनी प्रभू रामाचे दर्शन घेतले. यावेळी सायंकाळी काढण्यात आलेल्या मिरवणुकीवेळी डॉक्टर भारती पवार आणि जिल्हाध्यक्ष शंकर वाघ यांनी आरती केली. यावेळी राम मंदिराचे निर्माण केल्यानंतरची पहिलीच रामनवमी असल्याने शहरासह ग्रामीण भागात घराघरावर भगव्या ध्वजाच्या गुढ्या उभारण्यात आल्या होत्या. सर्वत्र भगवेमय वातावरण निर्माण झाले होते. शहरातून मोटरसायकल रॅली काढण्यात आली. यामध्ये महिलांचा लक्षणीय सहभाग होता. तर सायंकाळी मठ्ठा, आईस्क्रीम, थंड सरबत तर महात्मा फुले चौकात मोतीचूर लाडू प्रसादाचे वाटप करण्यात आले. सकाळपासूनच भाविकांची श्री राम मंदिरात दर्शनासाठी गर्दी दिसून आली. यासाठी नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. जनजागर मराठीसाठी महेश पेवाल, नांदगाव.